आपण पाहत आहात ed T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
सातवीत शिकत असताना डोक्यामध्ये यू पी एस सीचं भूत घुसलं. ह्या भूतानं जालनाही सोडायला लावलं आणि आता छत्रपती संभाजीनगरही सोडायला लावत आहे आणि एकच सांगत आहे, यू पी एस सीची तयारी कर.
जालन्यामध्ये C B S E humanities नसल्या, ह्युमॅनिटीज म्हणजे आर्ट्स असं, ते नसल्यामुळे मला औरंगाबादमध्ये रिव्हरडेल हायस्कूलमध्ये ॲडमिशन घ्यावं लागले. बट मला वाटतं की ते one of the best decisions होतं माझ्या लाईफचं, कारण की तिकडे जे मला एक्सपोजर भेटलं, ज्या अपॉर्च्युनिटीज भेटल्या, त्याच्यामुळे आज मी इकडे आहे. मला ट्वेल्थमध्ये त्या म्हणजे टीचर्सचा जितका सपोर्ट भेटला, आमच्या प्रिन्सिपल सरचा, स्पेशली माझ्या फ्रेंड्सचा जो सपोर्ट भेटला, त्याच्यामुळेच आज मी हा माइलस्टोन अचीव करू शकले. मला ह्या सर्व गोष्टींमुळे ट्वेल्थमध्ये ninety eight point eight percent आले की मला आर्ट्स चूज करण्याची अपॉर्च्युनिटी भेटली, जी बऱ्याच लोकांना भेटत नाही. जसं आजकालच्या ह्याच्यात सगळे सायन्सकडे युजली जातात आणि स्पेशली आपल्या म्हणजे भागामध्ये आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा सायन्सच्या व्यतिरिक्त दुसरे ऑप्शन्स कन्सिडरच केलं जात नाही. आणि त्यात माझ्या मम्मी पप्पांनी मला सपोर्ट केला की तू आर्ट्स घे, तुला जे करायचं तू ते कर आणि फक्त चांगलं तुझं राहू दे, एवढं त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. मला तिकडे औरंगाबादला ठेवलं.
आता काय करायचं ठरवलंस पुढे?
पुढे आता मला यू पी एस सी करायची आहे, तर त्याच्यासाठी मी बी ए इकॉनॉमिक्समध्ये ॲडमिशन घेते फर्ग्युसन कॉलेजमध्ये आणि त्यापुढे मी मास्टर्स करेल आणि यू पी एस सीची प्रिपरेशन.
हे यू पी एस सीचं भूत कधी घुसलं तुझ्या डोक्यात?
सेवन्थ एट्थमध्ये प्रॉपरली घुसलं होतं.
<laughs> कसं घुसलं ते?
म्हणजे दोन भाऊ प्रिपेअर करत होते आणि तेव्हा मला त्याचं नॉलेज कळालं की ते असतं काय, आणि पप्पा त्यांच्या फील्डमध्ये असल्यामुळे पॉवर तर त्याची ऑलरेडी माहितीच होती. मग असं वाटत होतं की जर काही ऍक्च्युली चेंज करायचं आहे आपल्याला, आता म्हणजे लोक बाहेर बसून बोलतात की अरे हे असं पाहिजे होतं, तसं पाहिजे होतं, गव्हर्नमेंटमध्ये हे ते, पण त्याच्यात ऍक्च्युली कोणी उतरत नाही. स्पेशली पॉलिटिक्स एक अशी फील्ड आहे ज्याच्यात तर लोक जायला खूप घाबरतात किंवा असं वाटतं त्यांना अरे का जायचं त्याच्यामध्ये, खूपच आहे, खूपच परेशानी आहे. मग त्याचं दुसरं एक अल्टरनेटिव्ह आहे ब्युरोक्रेसी, आणि म्हणून मी चूज केलं की मला ब्युरोक्रेसी थ्रू डेव्हलपमेंट घडवायची आणि ते करण्यासाठी मला स्वतः त्याच्यात उतरावं लागेल म्हणून.
नाही, घरातून कोणीतरी आहे म्हणून तू तिकडे चाललीस का?
नाही, त्याच्यामुळे फक्त मला इन्फॉर्मेशन भेटली, पण हे जायचं डिसिजन माझं.
हम्म, हम्म.
मला ऑनेस्टली मला पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये याच्यामुळे जायचंय की मला पब्लिकशी कनेक्टेड जी डेव्हलपमेंट मी पाहते, जी मी एनविजन करते आपल्या देशासाठी वगैरे, ती मला घडवायची आहे. तर ती ज्याही मार्गा थ्रू येईल मी तो मार्ग पकडण्यासाठी तयार होते आणि तो मला ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये भेटला. स्पेशली हे की म्हणजे तिकडे करिअर सिक्युरिटी आहे, कारण की ते स्वतःच एक करिअर आहे. मग इन्कम वगैरे ते सगळं सेकंडरी होतं माझ्यासाठी, पण माझं जे मेन एम होतं की मला काहीतरी सोसायटीसाठी करायचं आहे, जे पप्पाकडून जे मार्गदर्शन भेटतं की ज्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा युजल काय म्हणतात आम जनता करू शकत नाही, त्यासुद्धा एका खुर्चीमध्ये ती पॉवर असते की ती ते पुढे अप्रूव्ह करू शकते. तर माझं असं मत होतं की मी त्या खुर्चीवर जाऊ आणि ज्या गोष्टी आतापर्यंत मागे राहिलेल्या आहे किंवा पुढे डेव्हलपमेंटची गरज असेल त्या गोष्टी करू आणि लोकांना मदत करू.
तर काटेरी खुर्चीवर तुला जायचंय, भीती नाही का वाटत?
नाही वाटत, कारण की मला असं वाटतं की मी ऑलरेडी माझ्या घरच्यांचे जितके स्ट्रगल्स बघतीये त्या त्याच्याने मला एक आयडिया लागलाय की लाईफमध्ये स्ट्रगल्स आहेतच, फक्त ते स्ट्रगल्स आपल्याला चूज करावे लागतात की आता मी कोणताही करिअर घेतलं मला स्ट्रगल असणारच आहे. तर माझ्या स्ट्रगलने जर कोणाचा फायदा होत असेल तर मी ते स्ट्रगल करायला तयार आहे.
तर U P S सीचा निर्णय घेतलेलाच आहेस, तर अभ्यासासंदर्भात कसा करणार आहेस, काय काही ठरवलेलं आहेस?
आता सध्यापर्यंत तरी मला कोचिंग क्लासेस नव्हते. मी लॉकडाऊन नंतर एकदा फक्त सिक्स मंथसाठी केलं होतं आणि तेही मला जमलं नाही. मी पहिल्यापासून सेल्फ स्टडीसारखे सेल्फ स्टडीनेच अभ्यास करते आणि ह्यापुढेही जेव्हा गरज पडेल तेव्हा मी कोचिंग्स लावणार आहे. आता बी ए इकॉनॉमिक्सचे मी घेईल, ते मी तर सेल्फ स्टडीने आणि रेग्युलर कॉलेज करूनच कंप्लीट करणार आहे माझी डिग्री. आणि मला अभ्यासाची आवड आहे आणि हे सब्जेक्ट्स माझ्या आवडीचे असल्यामुळे मी अजून अभ्यास करते. माझं एवढंच मत आहे की तुम्हाला सब्जेक्ट्स असे चूज करा तुम्ही ज्याच्यात तुम्हाला स्वतःहून अभ्यास करायची आवड आहे. तुमचा रुटीन तुम्ही डिसाईड करा, फक्त तुमच्या हेल्थवरती पण खूप फोकस करा, कारण की मी असं नोटीस केलं स्वतःमध्ये की मी खूप अभ्यास केला, बट मी मी माझ्या जॉग्रफी एक्झाम पहिले थोडी आजारी पडले होते खूप रात्री अभ्यास करून. तर तो तुमचा एक स्केड्यूल थोडा नेचरशी कनेक्टेड पाहिजे, चांगला पाहिजे आणि तुम्हाला सगळं एक्सपोजर भेटलं पाहिजे जे तुम्हाला पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःच फाईट करावं लागेल. तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्हाला स्वतः अचीव करावं लागेल, त्याच्यासाठी तुम्हाला डेडिकेटेड राहावं लागेल आणि टाइम मॅनेजमेंट हे खूप गरजेचं आहे आणि चांगला गायडन्स हवा आहे सोबत.
आमच्यासोबत बोलल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.